नमस्कार सगळ्यांना, मी आहे डॉक्टर संचली. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. कॅमेरा हलवू नको नाही असं मला राधेश्यामनी पहिलेच इन्स्ट्रक्शन दिलं होतं, तरी पण कॅमेरा मूव्ह होत आहे, पण ठीक आहे. एनिवेज, आज वटपौर्णिमेच्या सगळ्यांना शुभेच्छा. वटपोर्णिमा 2025. व्लॉग थोडंसं उशिरा येईल, पण तुम्हाला तरी शुभेच्छा सगळ्यांना. आणि बघू आज दिवसभर काय काय होते. आज थोडी प्रॉपर अशी म्हणजे माझी स्टार्टिंग होती आहे ब्लॉगची खूप खूप दिवसानंतर, महिन्यानंतर. सो दिवसभर काय काय होईल, कशी पूजा करेल, काय नाही, सकाळपासून काय काय केले ते तुम्हाला सगळे कळेलच. सो बघत राहा व्हिडिओ. आणि बाळ आहे त्याच्यामुळे कितपत जमेल हे माहीत नाही, पण प्रयत्न करेल. So stay tune.
आज पतिदेवचा दिवस आहे, तर मी म्हटलं का नाही त्यांच्या मनपसंत भाजी करावी. तर मी म्हटलं आज पनीर बुर्जी करू, त्यांना खूप आवडते पनीर बुर्जी, म्हणजे पनीरची असंही कोणतीही. त्यानंतर मी पूजा केली छान, खूप दिवसांनी मन भरून पूजा केली, कारण थोडा वेळ होता आणि माझं पूजा करेपर्यंत म्हणजे वडाची पूजा करेपर्यंत माझा उपवास होता. सो मी म्हटलं छान निवांत पूजा करू, बाळ पण तोपर्यंत झोपलं होतं.
सो माझी पूजा झालेली आहे आणि मी इथे पुरणाची तयारी करते आहे, कारण बाळ झोपलेलं आहे, त्यापूर्वी थोडं पुरणाची तयारी करून घेते. सकाळी थोडं जेवण मी स्वयंपाक करून टाकला होता, कारण पतिदेवला जेवण करून जायचं होतं. बघा इथे पूजेची तयारी माझी चालू आहे. पूजेची तयारी पण सायमल्टेनियसली करते आहे, कारण बाळ झोपलेलं असल्यामुळे माझी तेवढी जेवढी मी तयारी करू शकते तेवढी तयारी करून नंतर त्याला घेता येईल, खेळवता येईल, कारण तो उठल्यावर मग मला तयारी नाही करता येणार. सो मी पुरणाची आणि पूजेची तयारी वगैरे सगळं आताच करून ठेवते, नंतर तुम्हाला दाखवते.
सकाळी जाऊन मला पतिदेवने थोडं पूजेचं सामान आणून दिलं होतं. एकदम अर्ली मॉर्निंग, काहीच सामान माझ्याकडे नव्हतं. आणि तुम्हाला हे बास्केट आठवत असेल तर माझ्या मैत्रिणीने दिली होती, ती मी म्हटलं आज छान कामासाठी यूज करा. तर मी एक गडवा घेतलेला आहे, ते पाणी त्याच्यात नंतर घेईल. ओटीसाठी गहू घेतलेले आहेत, आंबा आहे त्याच्यात, मी थोडे आंबे घेतले म्हणजे तिथे मला ओटी भरता येईल वडाच्या झाडाजवळ. आणि घरी येऊन पण शेजारी जे राहतात त्यांच्या ओटी वगैरे भरायच्या होत्या, त्यासाठी मी इथे स्टेबल राहील या बास्केटमध्ये म्हणून घेतली होती. त्यानंतर स्वच्छ ताट धुवून घेतली आहे, पुसून घेतली, त्यात मी पूजेचं सामान भरलं, उदबत्ती, ओटीचं सामान म्हणजे ब्लाऊज पीस, पूर्ण ओटीचं सामान, आपण ज्याने फेरा मारतो ते धागा, हळद कुंकू, खडीसाखर. आणि मी दिवा लावते तिथेच, त्याच्यासाठी तेल वगैरे घेतलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आगपेटी घेतली आणि वस्त्रहार घेतलं. फुलं म्हणजे ते एक रुपया ह्याच्यासाठी घेतला होता की पानावर आपण गणपती तिथे सुपारी म्हणून ठेवतो, त्याखाली 1 रुपया ठेवतात, त्यासाठी घेतलं होतं. मी विसरून जाते कधी कधी. सो आणि दिव्यासाठी वात पण घेतली तिथे. असं सगळं आठवणीने मी घेत होती. वस्त्राहार घेतला होता वडाच्या देवासाठी आणि बाकी सगळ्या गोष्टीसाठी. असं माझी तयारी झाली होती पूर्ण.
सो फायनली मी रेडी झालेली आहे आणि सगळं सामान घेतलेलं आहे. थोडं जड झालंय, बाळाला पतिदेव घेतील आणि आता मी निघते. सगळ्यात स्पेशल म्हणजे पतिदेवनी हे वटपौर्णिमेसाठी मला गिफ्ट दिलं होतं आणि तिरुपतीवरून स्पेशल ब्रोच आणलेला आहे, ते मी घातलेलं आहे. आता बघू काय काय होते तिथे गेल्यानंतर. होपफुली सगळं काही व्यवस्थित होईल. आणि चला निघूया आता.
तिथे मी जास्त शूट नाही करू शकली, कारण पतिदेवला बाळाला सांभाळून शूट करायचं होतं, तर ते जमलं नाही. मात्र पूजा छान निवांत झाली. माझ्या मैत्रिणींनी काही फोटो काढले, ते मला फार आवडलेत, मात्र तिच्यासोबतच फोटो काढायला जमलं नाही. एका मैत्रिणीसोबत काढले. आल्यानंतर जेवण वगैरे केलं, झोपलो आणि उठल्यानंतर दूध आणि बिस्किट पार्टी केली.
तर आम्ही आता इव्हिनिंगला थोडंसं दूध पार्टी करत आहोत, not Chai party, कारण पतिदेवला ॲसिडिटी झाली आहे. आणि पतिदेवचे केस कुठे गेले सांगा?
देवाला अर्पण केले.
हां, तिरुपतीला जाऊन आले, तर तिथे अर्पण केले होते. हेच सांगायचं होतं सकाळी. That's it for this vlog. संध्याकाळनंतर काही शूट नाही करू शकली, बाळ पण थोडं क्रँकी झालं होतं. सो छान झाली वटपोर्णिमा. मी यावेळेस बाळाला घेऊन केली. तो तिथे ॲक्च्युली थोडा घाबरला, <laughs> त्याच्यामुळे थोडा वेळ लागला होता. त्यानंतर काही तेवढं शूट नाही करता आलं, पण छान वाटलं. आणि बस, नेक्स्ट व्लॉग मे बी माझ्या किटी पार्टीचं येईल. So stay tuned. Bye, take care.